कांदा पाठोपाठ आता लसणाचे भाव देखील गगनाला भिडले आहेत. बाजारात लसणाचे दर तब्बल 400 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले आहेत. मागील महिन्यात लसणाचे दर 200 रुपये प्रति किलो होते. यंदा मात्र चांगलीच वाढ झाली आहे. लसणाच्या दरात वाढ झाल्याने सर्वसामान्य नागरिकांचे बजेट कोलमडले आहे. ग्राहक कमी प्रमाणात लसूण खरेदी करत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. विशेष म्हणजे मागच्या वर्षी लसणाचे दर वाढले होते. लसणाशिवाय इतर भाज्यांनी देखील शंभरी पार केली आहे.
लसण पहिले होता बघा 220 रुपये किलो. आता पाणी पडलं तेव्हापासून लसण झाला जाग्यावर 360 रुपये किलो. आम्ही 100ला पाव विकता, 400ला किलो.
का बरं महाग झाले एवढं?
महाग झालं पाण्यामुळं, आता महाग झालं नाही तर माल पण नाही आहे तो.
आता कुठून आले माल?
आता माल हे नाशिकचा राहतंय, तिकडं कोण्या कोण्या गावाचे राहतात काय माहीत. आम्ही होलसेलमधून आणता. गिराईक घ्यायले पाव किलो न्यायचा तर आत पाव नेऊन खायलेत, छटाक नेऊन खायलेत, 30 रुपयाला छटाक, 50ला आत पाव नेऊन खायलेत. इतर भाज्या सगळ्या भाज्या 80 रुपये किलो आहेत, 80 रुपये किलो आहे. गोबी आहे सध्या, टमाटे सस्ते आहेत, 40 रुपये किलो आहे. भेंडी 30ला अर्धा किलो आहे, मिरची 20ला पाव आहे. लसण आणि कोथिंबीर फिलहाल सध्या कांदे, लसण आणि कोथिंबीर ह्या दोन्ही तिन्ही वस्तू महाग आहेत.